नमस्कार प्रेक्षकांनो सुप्रभात स्वर्ग मराठी या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत ठरलं तर मागच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत चैतन्य अर्जुनला मेसेज दाखवत असतो की सायली आणि कुसुम या दोघी कोल्हापूरला गेलेल्या नाही तर अर्जुन खूप खुश होतो आणि आता चैतन्याला अर्जुन म्हणतोय की मी आत्ताच आता मधुभाऊंच्या घरी जातो तिथे मला मिसेस सायली भेटतील आणि मधुभाऊंसमोर मी आता सायलीला प्रपोज करणार आहे मी माझ्या प्रमाण्याची कबुली देणार आहे इकडे आता दरवाजा वाचतो मधुभाऊ दरवाजा उघडतात तर त्यांना आश्चर्याचा धक्काच बसतो की कोल्हापूरला गेलेल्या कुसुम आणि सायली ह्या पुन्हा कशा आल्या आता ते विचारू लागतात की तुम्ही परत का आलात काही अपघात वगैरे झाला का तुम्ही इथे कशाला आल्यात तेव्हा आता त्या दोघे काहीच म्हणत नाही आहे पुढे आता अर्जुन आणि चैतन्य पण आता मधुभाऊंच्याच घरी यायला निघाले आहेत तेव्हा आता सायली आणि अर्जुन आमने सामने येणार आहे काय होईल पुढे खूप जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे प्रेक्षकांना पाहायला विसरू नका ठरलं तर मग आणि अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा नोटिफिकेशनसाठी आयकॉनवर क्लिक करा म्हणजे रोजच्या अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील तेव्हा नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या धन्यवाद